केज शहरातील सर्वात वर्दळीचा रस्ता म्हणजेच हा कानडी रोड. आपण बघत असाल, गेली कित्येक वर्षापासून केजच्या नागरिकांना हा रस्ता पार करण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते, कारण रस्ता अरुंद असल्यामुळं आणि ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हा रस्ता नेहमीच अतिशय वाहतुकीसाठी धोकेदायक बनलेला आहे. अनेक दिवसापासून हा रस्ता व्यवस्थित व्हावा, थोडा रुंद व्हावा अशी नागरिकांची अपेक्षा होती. मध्यंतरी आता आपल्याला माहिती आहे, सध्या या रस्त्याचं काम सुरू आहे. मात्र गेली एक महिन्यापासून हे काम थांबलेलं होतं, कारण केज नगरपंचायत केज नगरपंचायत प्रशासनानं हा रस्ता रुंद करण्यासाठी व काही जी काही अतिक्रमण आहेत आवश्यक ती काढण्यासाठी काही नागरिकांना विनंती केलेली आहे. काल समजलेल्या माहितीनुसार नगरपंचायत प्रशासन आणि काही लोकप्रतिनिधी, ज्यामध्ये काही नगरसेवक आणि स्वतः हारूनभाई असतील किंवा बाकी काही लोकांनी स्वतः येऊन तेहतीस फुटावर फक्की मारलेली आहे. विशेष म्हणजे त्यांनी स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन हे केल्याचं बी या ठिकाणी सांगण्यात येत आहे. मात्र आता आज प्रत्यक्ष आपण मागं बघू शकताय की या रस्त्याचं तेहतीस फूट किमान रुंद रस्ता होण्यासाठी या ठिकाणी नगरपंचायत प्रशासनानं आज ही मोहीम हाती घेतलेली आहे. कारण हा रस्ता खरं तर सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत येतो. सध्या या रस्त्याचं काम जे आहे सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम खात्यानं हा रस्ता क्लिअर करण्यासाठी अर्थात तेहतीस फूट व्हावा अशी प्रशासनाची या ठिकाणी तयारी आहे आणि त्या अनुषंगानं काल नगरपंचायत प्रशासनानं या ठिकाणी तेहतीस फुटावर फक्कीही मारलेली आहे. आपण बघतोय आणि आज जे सी बीनं हा रस्ता तेहतीस फुटाचा करण्यासाठी किमान, कारण खरं तर या रस्त्यावर खूप मोठी वाहतूक आहे. कानडी असेल किंवा लवरी असेल किंवा पुढे विड्याकडे जाणाऱ्या बसेस, जीवाची वाडी असेल, इकडे जाणाऱ्या बस गाड्या याच रस्त्यानं जातात. त्यामुळे काही अवजड वाहनं, मोठी वाहनं सुद्धा या रस्त्यानं जात असल्यामुळं अनेक वेळा हा रस्ता आपल्याला जाम झालेला दिसतो. अनेक वेळा ट्रॅफिक जाम झाल्यामुळं लोकांची जाण्या येण्याची गैरसोय होते आणि म्हणून आता एक तर खूप दिवसानंतर हा रस्ता होतोय. अशा वेळी कानडी रस्ता, मी आताच म्हणलं की केज शहरातील सर्वात वर्दळीचा रस्ता म्हणून हा रस्ता ओळखला जातोय. अशा वेळी सतत दहा ते पंधरा मिनिटाला या रस्त्याला ट्रॅफिक जाम आपल्याला झालेली दिसते सतत अगदी. आणि त्यामुळं हा रस्ता आता नगरपंचायत प्रशासनानं तेहतीस फुटाचा करण्याचं मोहीम हाती घेतलेली आहे. निश्चितच नागरिकांनीही त्याला सहकार्य करावं. जर त्यांच्या जागा स्वतःच्या नसतील किंवा स्वतःच्या जागेच्या बाहेर आपण असू तर निश्चित त्यांच्या विनंतीहून त्यांनी नगरपंचायत प्रशासनाला नक्की सहकार्य करावं. मात्र त्याचवेळी नगरपंचायत प्रशासनाने आपल्याला कायद्यानुसार जे काही करता येतंय ते करावं, कारण का की कोणीही आपली एक फूट जागा सोडणार नाही. मात्र त्यासाठी जिथं आपल्याकडे नोंदी आहेत त्याही नगरपंचायत प्रशासनानं नागरिकांना दाखवणं गरजेचं आहे, जेणेकरून हा तंटा जो आहे तो सॉल्व्ह होऊन हा रस्ता कायमचा या ठिकाणी रहदारीसाठी चांगल्या प्रकारे व्यवस्थित होऊ शकेल. कारण आता रस्ता झाल्यानंतर मला वाटत नाही की पुढील किमान दहा वीस वर्ष कुठला लोकप्रतिनिधी किंवा कोणी नागरिक किंवा इथल्या संस्था यासाठी काही प्रयत्न करतील. कारण आमच्या केसमध्ये हाच प्रॉब्लेम आहे, जेव्हा कामं होतात तेव्हा आम्ही दुर्लक्षित असतो, आपापल्या जागी गप्प बसलेला असतो आणि नंतर सगळं झाल्यावर जेव्हा समस्या उद्भवतात तेव्हा आमचं नागरिकत्व जागं होतं, तेव्हा मग आम्ही बोलायला सुरुवात करतो. मात्र सर्वांनीच ज्यावेळी कामं होतात केज शहरामध्ये त्याचवेळी खरं तर या गोष्टीवर बोलणं आणि जी काही आप-, योग्य कारवाई करणं हे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, एक तर केज शहरात विकास खूप उशिरा होतो आणि कधी कधी सँक्शन झालेली कामं कधीतरी सुरुवात होते, त्यानंतर ती प्रलंबित राहतात. हे काम ही जवळजवळ गेली एक महिन्यापासून आता प्रलंबित होतं. मात्र नगरपंचायत प्रशासनाचं म्हणणं होतं की हा रस्ता पूर्ण अतिक्रमण काढून किंवा जी काही छोटी या मोठी अतिक्रमण असतील त्याला बाजूला करूनच हा रस्ता करायचा. निश्चित यासाठी नगरपंचायत प्रशासनाचं कौतुक करूया एक केजच्या नागरिकांच्या वतीनं, कारण कुठलेही शहराचे रस्ते जोपर्यंत व्यवस्थित नाही आहेत तोपर्यंत <clears throat> आपल्याला त्या बाबतीत आनंद घेता येणार नाही. कारण आपल्या बिल्डिंग किती मोठमोठे असल्या, उंच असल्या किंवा किती आपल्याकडे बाकी सगळं असलं तरी समोरचे रस्तेही आपल्याला योग्य असणं खूप गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं हा रस्ता जो की कानडी रस्ता म्हणून ओळखला जातो, या रस्त्यासाठी आता किमान तेहतीस फुटाचा झाल्यानंतर निश्चितच केजच्या नागरिकांना ये जा करण्यासाठी एक दिलासादायक वातावरण तयार होईल.